ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लुटून पोबारा केलेल्या सहा जणांच्या टोळक्याला अटक, अठ्ठावीस लाख मुद्देमाल जप्त, जुना राजवाडा पोलिसांची कारवाई. कोल्हापूर गुजरी परिसरात असलेल्या भेंडे गल्लीत सराफाकडील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग हिसडा मारून पोबारा केला. या गुन्ह्याची नोंद जुना राजवाडा पोलीस ठाण्यात झाली आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाने घेऊन सहा जणांना अटक करून त्यांच्या ताब्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करून त्यांना पोलिसांनी न्यायालयात हजर केलं असता सत्तावीस फेब्रुवारी अखेर पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
या लुटमार प्रकरणी रोहित नारायण केसरकर वय वर्ष अठ्ठावीस, ओमकार विजय शिंदे वय वर्ष एकोणतीस, दोघे राहणार शिवाजीपेठ कोल्हापूर, रणजित मधुकर कोतेकर वय वर्ष पस्तीस राहणार रिंग रोड फुलेवाडी, स्वप्नील सुखलाल ढाकरे वय वर्ष सव्वीस, सौरभ लक्ष्मण शिवशरण शिवशरण वय वर्ष चोवीस, दोघे राहणार राजेंद्रनगर कोल्हापूर, तुषार जयसिंग रसाळे वय वर्ष अठ्ठावीस राहणार तस्ते गल्ली मंगळवार पेठ कोल्हापूर अशी त्यांची नावे आहेत. सराफ व्यावसायिक दादा नामदेव मेटकरी राहणार चुंबखडी हे चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी घरी जात असताना देवकर पाणंद येथील पेट्रोल पंपावर दबा धरून बसलेल्या चार ते पाच जणांनी मोटरसायकलवरून पाठलाग करून गाडी अनु अडवून त्यांच्याकडील असलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली बॅग हिसडा मारून नेली होती. याची तक्रार मेटकरी यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दिली होती. याबाबत तपास सीसीटीव्ही फुटेजद्वारे करत असताना हा गुन्हा सहा जणांनी केल्याची माहिती मिळाली असता त्यांचा शोध घेऊन अटक केली. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सराफाला लुटल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, शहर उपविभागीय अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष गुळवे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.